मोदींना हरवणे येड्या गबाळ्याचे काम नाही, रामदास आठवलेंचा विरोधकांवर निशाणा. देशभरात लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू झालेली आहे. या निवडणुकीसाठी सत्ताधारी आणि विरोधक कामाला लागलेत. या निवडणुकीत भाजपने 400 पार जागा जिंकणार असल्याचा दावा केला आहे, तर भाजप फक्त देशात 45 जागा जिंकेल अशी टीका विरोधकांकडून केली जात आहे. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोपांच्या फैरी झडत असताना केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी विरोधी पक्षांवर टीका केली. मोदींना हरवणे येड्या गबाळ्याचं काम नाही अशा शब्दात आठवलेंनी विरोधकांवर टीका केली. महायुतीने बारामती मतदारसंघातून ajitpawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या आज अर्ज भरणार आहेत. बारामतीतून सुनेत्रा पवार यांना उमेदवारी जाहीर झाल्याने या मतदारसंघातील निवडणूक प्रतिष्ठेची झालेली आहे. या बारामती लोकसभा मतदारसंघात उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या समर्थनार्थ आज जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सभेआधी रामदास आठवले यांनी माध्यमांशी संवाद साधताना रामदास आठवले यांनी विरोधकांवर टीका केली. रामदास आठवले म्हणाले, 45 पेक्षा जास्त जागा यांना मिळणार नाहीत. महायुतीच्या पाठीशी सगळे उभे राहिले आहेत. बारामतीतून सुनेत्रा पवार उभ्या आहेत. ajitpawar यांची ताकद मोठी आहे. देश विकास करत आहे. मोदींना पाडण्यासाठी काँग्रेससह इतर सगळेच जण एकत्रित आलेले आहेत. मोदींना हरवणे येड्या गबाळ्याचं काम नाही. सुप्रिया सुळे चांगल्या भाषण करतात, पण विकासाच्या पाठीशी अजित पवारांच्या सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. बारामतीची लढाई जिंकणे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे.
अजितदादा पवार महायुतीसोबत आले ज्या कारणामुळे, अजितदादा पवार महायुतीसोबत आले ज्या कारणामुळे, ते कारण आहे सुप्रिया सुळे. अजितदादा आता राहिले नाहीत खुळे, अजितदादा आता राहिले नाहीत खुळे, त्यामुळे हरणार आहेत सुप्रिया सुळे. कुणी किती केला कल्ला, कुणी किती केला कल्ला, तरी सुनेत्रा पवारच जिंकणार आहेत बारामतीचा किल्ला. अजितदादांनी गाठला आहे विकासाचा पल्ला. अजितदादांनी बारामतीच्या पुण्याच्या विकासाचा गाठला आहे पल्ला. म्हणूनच मी पवार साहेबांना देतो मोदीसोबत येण्याचा सल्ला. तर आजची जी निवडणूक आहे महाराष्ट्रामध्ये महायुती अत्यंत मजबूत झालेली आहे. माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम करतो आहोत. देशाचा विकास, गावागावाचा विकास, प्रत्येक व्यक्तीचा विकास, ती व्यक्ती कुठल्याही जातीची असो, कुठल्याही धर्माची असो, ही विकासाची गाडी भरधावपणे पुढे चाललेली असताना मोदींच्या गाडीला अडवण्यासाठी हे इंडी आघाडीवाले सगळे एकत्र आलेले आहेत. आणि मला असं वाटतं की इंडी आघाडी विकासाला रोखण्यासाठी नरेंद्र मोदीजींना थांबवण्याचा प्रयत्न करताय, पण मोदीजींना थांबवणं येड्या गबाळ्याचं काम नाही. मोदींच्या सोबत महाशक्ती आहे. महाराष्ट्रामध्ये आता devendrafadnavis साहेब अत्यंत ऍक्टिव्ह असणारे नेते आहेत. eknathshinde साहेब आमच्यासोबत आलेले आहेत, अजितदादा पवार आमच्यासोबत आलेले आहेत, अशोक चव्हाण साहेब आमच्यासोबत आलेले आहेत, प्रफुल्ल पटेल साहेब त्यांच्यासोबत आमच्यासोबत आलेले आहेत. पूर्वी हे सगळे त्यांच्यासोबत होते, आता ते सगळे आमच्यासोबत आलेले आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीची ताकद वाढलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Pune.